आजच्या या अत्याधुनिक युगात जिथे यंत्राचा वापर जास्तीत जास्त केला जातो, तेव्हा लग्नसुद्धा सोशल मीडिया आणि मॅट्रिमोनियल साईट्सवरून जुळतात. जिथे व्यवस्था विवाह ही कल्पना करणे खूप कठीण झाले आहे. अशक्य म्हणता येणार नाही, पण हो, कठीण नक्कीच. कारण जास्त वेळ हा मोबाईलवर घालवला जातो. खऱ्या आयुष्यात पहिले प्रेम आणि मग लग्न, त्यापूर्वी मैत्री आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी होते हे कधीच कळत नाही. प्रेम ही खूप पवित्र भावना आहे. आधीच्या काळात लग्न जोडणे हे काम आई वडील आणि घरातील ज्येष्ठ माणसे करीत असत. लग्नाआधी भेटणे हे शक्य नव्हते, म्हणून मुलगा मुलीच्या घरी जाण्याची कारणे शोधित असत. एखादे छोटेसे कारण जरी असले तरी काम भागत असे. मुलाला मुलीशी बोलता जरी नाही आले तरी ठीक, फक्त एक नजर जरी बघायला भेटल हेच खूप. प्रेम हे प्रेम किती सुंदर जगावेगळे आहे. तर सोशल मीडियावर पहिले मुलगा मुलगी एकमेकांना भेटणे आणि मग आई वडिलांना सांगणे हे प्रेमाचे स्वरूप झाले आहे. पण मुद्दा हा लव्ह अँड मॅरेजचा नाही. लग्न आयुष्यभर टिकवणे आणि एकमेकांचा विश्वास न तोडणे हे खरे व्यवस्था विवाह. ह्या विषयावर बोलताना मला एक रोचक आणि हृदयस्पर्शी गोष्ट आठवते. हे खऱ्या आयुष्यातले व्यवस्था विवाह चे उदाहरण आजच्या काळात सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. माझ्या मित्राचे वडील सरकारी कर्मचारी होते. माझा मित्र समर हा लहानपणापासूनच आई वडिलांच्या शब्दांच्या बाहेर कधीच गेला नाही. सोसायटीच्या बाहेर क्रिकेट खेळायला जाताना सुद्धा मी आपल्या आईला सांगून येतो असं म्हणायचा. त्याच्या वडिलांचे मित्र हे अकोल्यात राहत असे. ते दोघेही नवरा बायको डॉक्टर आहेत. त्यांना दोन मुली. माझा मित्र समर हा त्यांच्या आई वडिलांचा एकुलता एक आहे मुलगा. म्हणून आई वडील दोघेही त्याच्यावर खूप जीव लावत असे. आमचं लहानपण खूप सुंदर आणि आनंददायी होतं. पण भविष्यात त्याच्या लग्नाविषयीचा अंधार हा कुणालाच ठाऊक नव्हता. मी, समर, नेहा, दुर्वा आणि राघव लहानपणापासूनच एकत्र होतो. एकाच महाविद्यालयातून आम्ही वेगवेगळ्या विषयात उत्तीर्ण झालो. प्रत्येक घरात पदवी प्राप्त झाल्यावर लग्नाचा विषय नंतर, पण व्यवसाय आणि नोकरीचा विषय पहिले येतो. मात्र समरचे तसे नव्हते. समरचा लग्नाचा विषय तो उत्तीर्ण झाल्यावरच सुरू झाला. त्याला LIC agent, परवानाधारक विमा एजंट म्हणून नोकरी लागली होती. 6 महिनेही झाले नव्हते की अकोल्याच्या डॉक्टरांची मुलगी, जी MBBS संपूर्ण इंटर्नशिपला होती, तिचे आणि समरचे लग्न ठरणार होते. आम्हाला 2 दिवसापूर्वी समजले होते. LIC agent, परवानाधारक विमा एजंट आणि डॉक्टराचे लग्न कसे काय होणार हे मात्र आम्हाला काहीही समजत नव्हते. त्या मुलीला आणि कुटुंबाला आम्ही सर्वच ओळखत होतो. कारण मुलीचे कुटुंब नेहमीच उन्हाळ्याच्या सुट्टीत मुंबईला समरच्या घरी येत होते.
समर खूप साधा आणि सरळ मुलगा. कोणत्याच सोशल नेटवर्किंग साईटवर त्याचे अकाउंट नव्हते. कारण लहानपणापासूनच त्याला जास्त बोलण्याची सवय नव्हती. आम्ही त्याला खूप वेळा म्हटलं की एखाद्या तरी सोशल साईटवर आपले अकाउंट बनव, पण मात्र त्यांनी कधीच ते केले नाही. पहिले अभ्यास आणि मग नोकरी. मला नेहमी वाटत होतं की अजून त्याचे वय लग्नासाठी योग्य नव्हते. परंतु काका आणि काकूंना हे समजावणार कोण? मी माझ्या आई वडिलांना सांगितलं, परंतु त्यांचे म्हणणे असे होते की लग्न हा विषय पारिवारिक असतो. तरीही माझे आई बाबा काकूंशी, काका काकूंशी बोलले, परंतु ते आपल्या निर्णयावर अटळ होते. आम्ही समरला विचारले, त्याचा काही विरोध नव्हता. तो बहुतेक असमजमध्ये होता. उन्हाळा संपून पावसाळ्याची सुरुवात झाली होती. आम्ही सोसायटीत क्रिकेट खेळत होतो. त्याचवेळी 3 ते 4 गाड्या सोसायटीत धडकल्या. आम्ही काही समजावं त्याच्या पहिले समर ठाकूर यांचे डी परिवार भोसले परिवाराच्या स्वागतासाठी सोसायटीत सज्ज झाले. आम्हाला लक्षात आले की लग्नाची स्वारी दारात आली आहे. त्यांच्या राहण्यासाठी एक रिकामा फ्लॅट त्यांना देण्यात आला. आम्ही सगळे आमच्या कामावर निघून गेलो. मी इंजिनियर आहे. दिवसभर कामात गुंतलो होतो. दुर्वा, नेहा आणि राघव मला फोन करत होते. व्हॉट्सअपवर मेसेज केले. मी संध्याकाळी उशिरा घरी आलो. घरी परतल्यावर सोसायटीत आनंदी वातावरण होते, कारण समर आणि ईशाचे लग्न ठरले होते. मी मात्र ही बातमी ऐकून थक्कच झालो. हे खूप वेगाने होत आहे असे वाटत होते. हे थांबवावे असेही वाटत होते, पण कसे काही कळत नव्हते. दुर्वा, नेहा, राघव आणि मी मात्र काळजीत होतो. हे थांबवावे कसे याचे उत्तर मात्र सापडत नव्हते. समरची प्रतिक्रिया तटस्थ होती. पहिल्यांदा आम्हाला समरच्या भावना कळत नव्हत्या. दिवाळीच्या नंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात लग्नाची तारीख ठरली होती. आम्ही सुद्धा आनंद मानला आणि कामावरून परतल्यावर रोज थोडे काम करण्यास सुरुवात केली. अकोल्यात जाण्यासाठी रेल्वे आरक्षण, साक्षगंधचे कपडे आणि बरंच काही. काका आणि काकूंनी सुद्धा सुनेसाठी बरेचसे दागिने आणि कपड्याची खरेदी केली. महागातली पैठणी, ब्रँडेड ज्वेलरी, एक एक दागिना पारखून घेतला होता. त्यांचा उत्साह पाहून आम्हीही आनंद झालो. जी भीती मनात होती की हे लग्नाचा निर्णय खूप वेगाने घेतला जात आहे, ती भीती निघाली. जे लग्न मोठ्यांच्या आशीर्वादाने होत आहे ते लग्न यशस्वीच ठरेल असा विश्वास आम्हाला आला होता. मात्र ईशाची माहिती नव्हती. तिचा स्वभाव, तिचे मित्र, तिच्या आवडीनिवडी माहिती नाही. समरला विचारले की ईशाचा स्वभाव कसा आहे, तर त्यांनी म्हटले की सध्या त्यांच्यात जास्त संभाषण नाही, कारण ती सकाळ ते संध्याकाळ इंटर्नशिप आणि मग त्यांच्या स्वतःच्या रुग्णालयात काम करते. त्यांचे अकोल्यात स्वतःचे खूप मोठे रुग्णालय होते.
हे ऐकून बरे वाटले की मुलगी जबाबदार आहे. आत्ता मात्र हळूहळू स्वाती पटू लागली की जेही आहे किंवा होत आहे हे योग्य आहे. आम्ही आता हा विचार सोडला होता की कोण कसे आहे. सक्षम आणि वीणा भोसले हे ईशाच्या आईवडिलांचे नाव होते. त्यांच्या खाजगी रुग्णालयात अकोल्यात खूप नामवंत आहे. ईशाला एक लहान बहीण आहे. तिचे नाव सुविधा. ती वास्तू विद्यापीठाच्या आर्किटेक्चर पहिल्या वर्षाला आहे आणि सध्या अकोल्यात शिकत आहे. ईशाचे आईवडील मूळचे अकोल्याचे आणि त्यांचे शिक्षण अकोला आणि नागपुरात झाले. त्यांनी गरिबांसाठी खूप काही केले होते. काही रुग्णांचे एकही रुपये न घेता उपचार केले. अकोला आणि जवळच्या जिल्ह्यात त्यांचे खूप नाव. जितके चांगले डॉक्टर तेवढेच चांगले माणसे म्हणून दोघांची ओळख आहे. ईशाचे आजी आजोबा हे त्यांच्या गावात राहत असत. अकोलाजवळ त्यांचे गाव. त्यांची शेती आणि गावची जमीन पाहत असे. हे ऐकून फार बरे वाटले की त्यांचे शिक्षण उच्च आहे, पण माणूस म्हणून त्यांची ख्याती खूप प्रसिद्ध आहे. या सगळ्याच्या विरुद्ध समरचे आई वडील जया आणि अभय ठाकूर हे मुंबईचे. अभय ठाकूर BCom होते. आई मात्र 12वी पास. समरच्या आईला जास्त शिकता आले नाही. समरचे आजी आजोबा मुंबईत त्यांच्याबरोबर राहत असत. घर लहान होते पण सगळे एकजुटीने राहत होते. आता काही दिवसांनी ईशा आपले मोठे घर जिथे नोकर चाकर आणि जगातले सगळ्या सुख सुविधा आहे ते सोडून मुंबईला राहायला येणार होती. ईशा दिसायला खूप सुंदर आणि फेसबुकवर तिचे खूप मित्रमैत्रिणी होते. तिचे रुग्ण तपासतानाचे फोटो, मेडिकल कॅम्प्सचे फोटो, कॉलेजमधील फोटो आम्ही सगळ्यांनी पाहिले होते. दिवस वाळूसारखे सरकले आणि साक्षगंधाचा दिवस आला. तिचे घर घरातील लखलखाट पाहून आम्ही थक्क झालो. आमचे काका आणि भोसले यांची मैत्री खूप जुनी. सक्षम काका जेव्हा अकोल्यात शासकीय रुग्णालयात कार्यरत होते तेव्हा त्यांची आणि अभय काकांची मैत्री टिकली. आता मात्र या मैत्रीचे रूपांतर नात्यात होणार होते. ह्या मैत्रीला एक नवीन दिशा मिळणार होती. साक्षगंधात मोठे मोठे डॉक्टर आणि नावाजलेली मंडळी आली होती. अत्यंत मोठा सोहळा होता. जेवणापासून ते कार्यालयाचे सजावट आणि साक्षगंधाच्या प्रत्येक कार्यक्रमाचे आयोजन, मेजवानी अप्रतिम होती. समर आणि ईशाचे जोडपं सर्वांचे लक्ष वेधून घेणारे होते. आम्ही 70 लोक कार्यक्रमाला गेलो होतो. प्रत्येकासाठी त्यांनी भेटवस्तू घेतल्या होत्या. आम्ही नाही म्हटले तरी त्यांनी जबरदस्तीने भेटी दिल्या. कार्यक्रमांचा सोहळा संपला आणि आम्ही मुंबईला परतलो. लग्नाला काही 5 महिने होते. परतल्यावर विचार होता की साक्षगंधाचा सोहळा एवढा रॉयल होता तर लग्नाचा व्याप किती मोठा असेल.
याची कल्पना करणेसुद्धा अशक्य होते. आता समर आणि ईशाचे बोलणे सुरू झाले होते. दोघांतील बोलणे वाढू लागली. पहिलं नातं मैत्रीचं तयार झालं होतं. सध्या त्याला प्रेमाचे नाव देणे योग्य नव्हते. समर या नात्यात हळूहळू गुंतू लागला. एके दिवशी म्हणाला, मी उद्या अकोल्याला चाललो. ईशानी बोलवले आहे. आम्ही म्हटले, ग्रेट. आम्ही आश्चर्यचकित झालो. जो मुलगा सोसायटीचा उंबरठा ओलांडताना 10 वेळा विचार करत होता, तो आता अचानक एकटा अकोल्याला जाणार होता. हळूहळू हे नातं प्रेमाच्या दिशेने सरकू लागलं. अकोल्याला जाण्यापूर्वी त्याला तिच्यासाठी एक सुंदर भेटवस्तू घ्यायची होती. काय घेऊ हा विचार तो करत होता. त्यांनी काचेचे एक घर घेतले. खूप सुंदर दिसत होते. हे गिफ्ट त्याला आयुष्यभर लक्षात राहणार होतं. हा गेला आणि 3 दिवसांनी परत आला. खूप खुश होता तो. सगळेच खूप खुश होते. समर मात्र आता जास्तीत जास्त वेळ फोनवर राहू लागला. मी, दुर्वा आणि नेहा आमचे रोजचे भेटणे सुरूच होते. समर रविवारी मात्र भेटत नव्हता. ईशाबद्दल सांगत होता. तिचा स्वभाव आणि तिची हुशारी. एक दोनदा त्याचे डोळे भरून आले. समरचे तिच्याविषयीचे प्रेम दिसून येत होते. शब्दातून आणि डोळ्यातूनही आता हा तिच्यावर प्रेम करू लागला होता, हे नक्की. दिवस आणखी पुढे सरकले आणि लग्नाला आता फक्त एक महिना राहिला होता. दिवाळीच्या 5 दिवस आधी आम्ही पाचही मित्रमैत्रिणी दिवाळीचे कपडे आणि फटाके घ्यायला गेलो, कारण आमच्यासाठी हा दिवस खूप मोठा होता. कारण दिवाळीबरोबरच लग्नाचे कपडे आणि समरच्या लग्नासाठी फटाके घ्यायचेच होते. आमच्यासाठी आनंदाची दुहेरी संधी होती. मग आम्ही उपगृहात जाऊन समरकडून अविवाहित पुरुषांची पार्टी, बॅचलर पार्टी घेणार होतो. तसं आम्ही कधीच ठरवले होते. आज धमाल करायची आणि खूप जोरदार. आज रात्री आम्ही उशिरा येणार हे आम्ही घरी पहिलेच सांगितले होते. रात्री आम्ही गेट वे ऑफ इंडियावर बसलो होतो. लहानपणीच्या खूप आठवणी आणि कॉलेजच्या गमतीजमतीवर बोलत होतो. खरंच वेळ कशी निघून जाते हे कळत नाही. आज समर लग्नाच्या उंबरठ्यावर उभा होता. आज आमचा मित्र दुसऱ्याचा होणार होता. आपला संसार सुरू करणार होता. जीवनाच्या दुसऱ्या टप्प्यात पाय ठेवणार होता. हा विचार केवळ एक कल्पना वाटत होती. आम्ही घरी येताना समरला फोन आला. 5 ते 10 मिनिट तो फोनवर बोलला. थोडा निराश दिसला. तो बोलला, ऑफिसच्या कामानिमित्त फोन आला होता. समर खोटं बोलला असे जाणवले, पण असो हे बोलून आम्ही घरी परतलो. आमच्यासाठी पुढचे काही दिवस आनंद देणारे आणि मजा करणारे होते. दिवाळीत खूप मजा केली. एकत्र फटाके फोडले. पहिल्या दिवशी अंघोळ केली. सकाळी फटाके फोडून एकमेकांच्या घरी फराळ खाल्ला. भाऊबीज साजरी केली. दुर्वा आणि नेहा मला ओवाळत होत्या आणि राखीसुद्धा बांधत होत्या, कारण मला सख्खी बहीण नव्हती.
समरचेही तेच. त्या दोघीही त्यालाही ओवाळत होत्या. आम्ही त्या दोघींचेही लाड पुरवीत होतो. आमच्या घरी किंवा समरच्या घरी जेवण राहत होतं. आम्ही पाचही मित्रमैत्रिणी आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा पाडवा साजरा करत होतो. तुळशीच्या लग्नानंतरच काही दिवसांनी समरचे लग्न होते. आम्ही सर्वांनी एक आठवड्याची सुट्टी काढली होती. रिसेप्शनचा हॉल, कॅटरिंग, डेकोरेशन, स्वागत समारंभाची संपूर्ण तयारी आम्ही आधीच करून ठेवली होती. कारण बुकिंग आधीच असतात आणि ऐनवेळी काहीही उपलब्ध होत नाही. ट्रेनचे आरक्षणसुद्धा 1.5 महिन्याआधीच करून ठेवले होते. लग्नाची हॉल, घोडा, बँड आम्ही साक्षगंधाच्या वेळीच केले होते. अखेर लग्नाची वेळ आली. 4 दिवस राहिले होते. चला तर भेटूया कथेच्या पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, धन्यवाद.